सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंद चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. गणेशोत्सवाच्या दरम्यान जोकमारचा येतो. एकूण 7 दिवसांचं त्याचं आयुष्य आहे. कुंभाराच्या घरात जन्म झाला तरी तो वाढतो कोळ्यांच्या घरात. कोळी जमातीच्या महिला शेणानं सारवलेल्या बुट्टीत बसलेल्या जोकमारला डोक्यावर घेऊन सध्या अनेक भागात गावोगावी जोकमार देवाचा जग म्हणजेच मुखवटा फिरवला जातो. इसवी सनाच्या 9व्या शतकापासून सुरू झालेली आदिवासी समाजाची ही परंपरा आजही अनेक गावात जोपासली जात आहे. शिवपार्वतीचा तिसरा पुत्र म्हणून हे लोकदैवत महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, उत्तर कर्नाटक भागात पूजलं जातं. या दैवताचे आदिवासी वारली जमातीच्या नारायणदेवशी साधर्म्य आहे. एका आख्यायिकेनुसार भाद्रपद अष्टमीला कुंभाराच्या घरी जोकमाराचा जन्म होतो. त्याचं पालनपोषण, गावोगावी फिरवणं व आराधना आदिवासी कोळी जमातीच्या घरी होते, तर पौर्णिमेला परेड समाजाच्या घरी मृत्यू होतो. जोकमारचा जोक्या, जोकाप्पा, जोकमार स्वामी अशी विविध नावांनी त्यांना ओळखलं जातं. बहुजन, कष्टकरी व शेतकऱ्यांचा देव म्हणून त्याची ख्याती आहे. गणेशोत्सवाला लागूनच जोकमाराचा सण सुरू होतो. दणकट शरीरयष्टी, पिळदार मिशा, कपाळावर भस्म, उजव्या हाती तलवार, तोंडात लोण्याचा गोळा अशा शारीरिक वर्णनाचा जोकमार वेताच्या बुट्टीत कडुनिंबाच्या पानात बसून गावागावातून फिरवला जातो. भाविक भक्तिभावानं त्याचं दर्शन घेतात. पुजारी महिलांना शिधा देतात. अनेक गावोगावी जोकमाराचा मुखवटा फिरवला जातोय. त्याच्याकडे पाऊस चांगला पडावा, पीक पाणी उदंड व्हावं, गावावर कोणतंही संकट येऊ नये अशी मागणी केली जाते. कितीही दुष्काळाचं सावट असलं, जोकमार येऊन गेल्यावर हमखास पाऊस पडतो अशी लोकांची धारणा आहे.
उत्तर कर्नाटकासह सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या सीमा भागातील गावात अजूनही मानला जातो. दुष्काळाच्या भीतीपोटी गावकरी न चुकता जोक्याची आराधना करतात. त्याला डोक्यावर घेऊन गावातून मिरवणूक काढली जाते. घरोघरी जाऊन जोक्या गावकऱ्यांची मागणी स्वीकारतो. बहुजन, कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या इतर देवतांच्या वाट्याला ज्या अवहेलना आल्या, जे भोग आले, त्यातून जोकमारचीही सुटका झाली नाही. त्याचंही प्रतिमाभंजन करण्यात आलं. जोकमाराला गावावरून ओवाळून टाकलेला फटिंग अतिशय कामुक, आजच्या भाषेत लिंगपिसाट करून टाकलं. त्यासाठी त्याच्या शिश्नाचा आकार वाजवीपेक्षा मोठा असावा. बलवर्धक मानलं जाणारं लोणी त्याचं मुख्य नैवेद्य असल्याने या तर्काला पुष्टी मिळते. पौर्णिमेच्या रात्री परिटाच्या घरी त्याचं डोकं फोडलं जातं. भाद्रपद अष्टमीला जन्मतो, पौर्णिमेला मरतो. जोक ऋषी आणि गौरी या दंपतीला अनेक वर्ष अपत्य नव्हतं. या ऋषी दंपतीनं भगवान शिवाची उपासना केली. या दंपतीला अत्यंत तेजस्वी सुपुत्र झाला, तो म्हणजे जोकमार. त्याची वाढ झपाट्यानं होते असं बऱ्याच दिवसांपासून पाऊस न आल्यानं हा जोकमार आपल्या घोड्यावरून शिवारात गेला आणि त्याचा दरारा इतका होता की ढगांनाही कंप सुटला. त्याने ढगांवर कांबळ फेकल्यानं जोरदार पावसास प्रारंभ झाला. जोकमाराच्या या कर्तृत्वाची चर्चा सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. तो एका तरुणीवर मोहित झाला. आपल्या अचाट ताकदीच्या बळावर तिला तिच्या मनाविरुद्ध भोगण्याचा त्याचा प्रयत्न फसला. त्या मुलीच्या वडिलांनी जोकमाराला ठार केलं. अशा या जोकमार फिरवण्याची पुरातन परंपरा वर्षानुवर्षे कोळी जमातीकडून जपली जात आहे.